नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज मी आपणासमोर एक अभंग वृत्तातील माझं काव्य चालू करणार आहे सध्याच्या घडामोडीवरलं. आणि त्याचा विषय असा आहे की आपण रोज टी व्ही लावून बातम्या सुरू केल्या, न्यूज सुरू केल्या की त्यात तोच तोपणा आणि कंटाळवाणं सगळ्या बातम्या टी व्हीवर झालेल्या आहेत. टी आर पी मिळण्यासारखी मिळण्यासाठी अनेक चॅनलची धडपड मरमर चाललेली आपण बघताना दिसतोय. आणि त्याच्यावरून मी हे काव्य आज आपल्यासमोर सादर करणार आहे. अभंग वृत्तातलं ऐकूया माझं काव्य. मीडियाने थोडे लक्ष द्यावे या शीर्षकाखाली मी हे काव्य केलेलं आहे, ऐकूया. रोज टी व्हीवरी दिसे काही बाही, लावावा की नाही असे झाले. वाचाळ वीरांच्या मुलाखती फार, जनता बेजार बातम्यांनी. दाखविना कोणी चांगले केलेले, दाखविना कोणी चांगले केलेले, सारे भुकेलेले प्रसिद्धीचे. रोज टी व्हीवरी दिसे काही बाही, लावावा की नाही असे झाले. ठेवावया सर्व समाजासी एक, मीडियाने नेक असावे की. रोज टी व्हीवरी दिसे काही बाही, लावावा की नाही असे झाले. व्हॉट्सअप आणि फेसबुकवर रोज भयंकर पोस्ट येती, यंत्रणेने त्यास घालावा लगाम, दिले तुम्हा काम चोख करा. रोज टी व्हीवरी दिसे काही बाही, लावावा की नाही असे झाले. कुणाची कुणाला नको शिवीगाळ, कुणी खोटा आळ घेऊ नये. रोज टी व्हीवरी दिसे काही बाही, लावावा की नाही असे झाले. रोज काय बघा त्याच त्याच सोंगा, रोज काय बघा त्याच त्याच सोंगा, सकाळचा भोंगा बंद व्हावा. रोज टी व्हीवरी दिसे काही बाही, लावावा की नाही असे झाले. टी आर पीसाठी नको मारामार, टी आर पी सारी साठी नको मारामार, करा सारासार विवेकाची. रोज टी व्हीवरी दिसे काही बाही, लावावा की नाही असे झाले. आणि ह्या शेवटचा अभंग. मोठी जिम्मेदारी आहे तुम्हाकडे, मोठी जिम्मेदारी आहे तुम्हाकडे, मीडियाने थोडे लक्ष द्यावे. रोज टी व्हीवरी दिसे काही बाही, लावावा की नाही असे झाले. धन्यवाद. हे अभंग आपण वाटलं तर सरकारी अभंग याला म्हणू, कारण अनेक रचना संतांच्या या अभंगवृत्तातच आहेत. बहुतेक सामाजिक विषयावर अभंगवृत्तातील रचना नसते, परंतु मी हा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि होय, सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.